चेन्नई इथं भीषण अपघातात एक व्हिडिओ पत्रकाराचा मृत्यू झाला आहे. प्रदीप कुमार असे त्या पत्रकाराचे नाव असून तो तेलुगू वृत्तवाहिनीचा कॅमेरामॅन होता. प्रदीप पार्ट टाइम रॅपिडो चालक म्हणून काम करत होता. ड्युटीवर असताना मदुरवायल तांबरम एलिव्हेटेड बायपासवर त्याला B M W कारने मागून जोरदार धडक दिली. अपघात इतका भीषण होता की प्रदीप शंभर मीटर अंतरावर फेकला गेला आणि जागीच त्याचा मृत्यू झाला. कार चालकाने अपघातानंतर गाडी घटनास्थळी सोडून पळ काढला. या घटनेची माहिती रस्त्यावरून ये जा करणाऱ्या लोकांनी पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनास्थळ गाठून अपघातग्रस्त दुचाकी व प्रदीपचा मृतदेह शोधून काढला. प्राथमिक तपासात कळले की धडकेनंतर प्रदीप हायवेवरून लांब फेकला गेला. पोलीस आणि लक्झरी कार चालक तपास सुरू आहे. ही घटना सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात चर्चेत असून अपघातामध्ये वाढ झाल्याबद्दल चिंतेची विषय ठरला आहे. दोन हजार चोवीसचा पहिल्या सहा महिन्यात अपघाताचे प्रमाण आठ टक्क्यांनी वाढले आहे.